सर या आपल्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद दिसत आहे महाराष्ट्रातून.
पाठीमाग पडता.
आपले कार्यकर्ते म्हणजे बहुजन समाजाचे कार्यकर्ते आपल्या रॅलीमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. आपल्या याच्यावर आपल्याला काय वाटतंय?
ते आरक्षण किती महत्त्वाचं आहे हे आता ओबीसीना लक्षात आलेलं आहे. ते आपलं काढून घेतल्या जाते का याची त्यांना असणारं चिंता आहे. राजकीय पक्ष आपण म्हटलं तर वंचित बहुजन आघाडीच फक्त ठामपणे भूमिका घेऊन त्यांच्याबरोबर उभा आहे. भारतीय जनता पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरे सेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा NCP असेल, आज या प्रश्नावरती बोलत नाही आहे अशी परिस्थिती आहे. आणि कुठेतरी शरद पवार यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की 225 समाजाचे आमदार निवडून आले पाहिजेत, नंतर त्यांनी दुरुस्ती केली त्याच्यामध्ये की आमच्या अलायन्सचे निवडून आले पाहिजेत म्हणून, परंतु कुठे नाही कुठेतरी एक भीतीचं वातावरण OBCमध्ये निर्माण झालेलं आहे की आपलं आरक्षण जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून ते आता सावध होऊन मला वाटतं सगळ्या गोष्टी करतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो.
पंकजा मुंडे व.